सांगली मिरज आणि कुपवाड महानगरपालिकेच्या मिरज विभागीय कार्यालयामध्ये विद्युत पुरवठा खंडित झाल्यानंतर कोणत्याही प्रकारची विजेची सोय नाही. त्यामुळं मिरज विभागीय कार्यालय पूर्णपणे आज अंधारात होते. घरपट्टी विभाग, नगररचना विभाग, जन्ममृत्यू नोंदणी विभाग, ड्रेनेज विभाग, बारनिशी विभाग हे सर्व विभाग अंधारात होते. आज वीज पुरवठा बंद असल्यामुळे बऱ्यापैकी कार्यालयीन कामकाज खोळंबले होते. गेली पंचवीस वर्ष झाले मिरज विभागीय कार्यालयाला जनरेटर देण्यात आला नसल्यामुळे प्रशासन मिरजेवर अन्याय करत असल्याचा आरोप मिरज शहर परिवर्तन समितीच्या वतीने करण्यात आला आहे. मिरज विभागीय कार्यालयात जनरेटरची व्यवस्था नसल्यामुळे तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्याचा इशारा परिवर्तन समितीच्या वतीने देण्यात आला आहे.
सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या मिरज विभागे विभागीय कार्यालयामध्ये गेल्या पंचवीस वर्षांपासून जनरेटरची किंवा इन्व्हर्टरची कोणतीही व्यवस्था करण्यात आलेली नाही. महापालिका कार्यालय मिरज शहराचं मध्यवर्ती कार्यालय आहे. मिरज शहराच्या दृष्टिकोनातून या ठिकाणी अत्यंत जन्माचे दाखले असोत किंवा घरपट्टी भरण्याची व्यवस्था, पाणीपट्टी भरण्याची व्यवस्था, तसेच प्रशासकीय कामासाठी विद्युत पुरवठा खंडित झाल्यानंतर या ठिकाणी पर्यायी वीज विजेची व्यवस्था करणे अत्यंत गरजेचे होते. परंतु गेल्या पंचवीस वर्षात मिरजेकडं महापालिका प्रशासनाचा बघण्याचा दृष्टिकोन हा अत्यंत चुकीचा असल्याचं आपल्याला निदर्शनास येत आहे. मिरजकरांवर हा एक प्रकारचा अन्याय नाही का? अन्यायच आहे मिरजकरांवर. तर याबाबत येत्या आठ दिवसांमध्ये सोळा पुढच्या मंगळवारी, आज मंगळवार आहे, मग सकाळी सकाळपासून आता पाच वाजत आले तरीही पूर्ण लाईट नसल्यामुळं पूर्ण कामकाज खोळंबलेलं आहे. या ठिकाणी कोणताही निर्णय घेण्याच्या दृष्टिकोनातून सक्षम अधिकारी या ठिकाणी प्रत्येक गोष्ट, प्रत्येक फाईल सांगलीला पाठवावी लागते. जनरेटरच्या संदर्भात अमर चव्हाण यांना आता विचारणा केली असता त्यांनी म्हटले टेंडर करू, प्रोसिजर करू, प्रोसिडिंग करू, त्यानंतर आम्ही त्याची म्हणजे जनरेटरची व्यवस्था करण्यात येईल. म्हणजे काय मी हेच बघत बसायचं काय? तरी माझी आयुक्तांना विनंती आहे की येत्या आठ दिवसांमध्ये मिरज महापालिका विभागीय कार्यालयामध्ये जर जनरेटरची व्यवस्था करण्यात आली नाही तर तीव्र स्वरूपाचं आंदोलन करू. आणि या ठिकाणी जर काही बरं वाईट घडलं आणि काही जर प्रकार घडला, जे काही घडेल त्याची पूर्ण जबाबदारी महापालिका प्रशासनाची राहील. याची नोंद संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांनी व प्रशासनाने घ्यावी.